शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातील आलेल्या साई भक्तांची सुरक्षा आणि त्यांच्या मालमत्तेचे रक्षण हा महत्त्वाचा मुद्दा असून या पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी अत्यंत सकारात्मक उपक्रम राबवला असून या उपक्रमाअंतर्गत गेल्या 10 महिन्यात भाविकांच्या हरवलेल्या किंवा चोरी झालेल्या मौल्यवान वस्तू शोधून त्यांना परत करणाऱ्या प्रामाणिक विविध विभागातील कर्मचाऱ्यांना व सुरक्षा कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. या कालावधीत संस्थांच्या विविध विभागातील 125 कर्मचाऱ्यांनी जवळपास 15 लाख रुपयांच्या वस्तू, ज्यात सोन्या चांदीच्या दागिन्यांपासून मोबाईल फोनपर्यंत विविध वस्तूंचा समावेश असून कर्मचाऱ्यांना सापडलेल्या वस्तू भाविकांना परत केल्या आहेत. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी साई संस्थानातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांचे प्रामाणिकपणाबद्दल कौतुक करत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
ओके.
साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेत असताना दर्शन लाईनमध्ये काही वेळेस भक्तांच्या ज्या वस्तू त्यांनी आणलेल्या असतात त्या हरवतात. तर या अशा हरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या परत देण्यासाठी आमचा संस्थांचा जो स्टाफ जो आहे, सिक्युरिटी ऑफिसर असेल, संस्थांचे कर्मचारी जे आहेत त्या सर्वांना सूचना केलेल्या आहेत की भक्ताची कोणतीही वस्तू हरवली आणि आपल्याला ती सापडली तर ते संरक्षण अधिकारी कार्यालयामध्ये जमा करायची. संरक्षण अधिकारी कार्यालयामध्ये खात्री केली जाते आणि ज्या भक्ताची ती वस्तू असेल त्याला ती परत केली जाते. अशी जवळपास मागच्या काही कालावधीमध्ये 15 लाखाच्या वस्तू ज्या आहेत, भक्तांच्या हरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या परत केलेल्या आहेत. त्यामध्ये जवळपास 10 लाखाचं सोनं आहे, 3 लाखाच्या दरम्यान जे आहे ते रोख रक्कम आहे आणि इतर वस्तू आहेत. या वस्तू परत केल्यामुळे जे आहेत, ज्या कर्मचाऱ्यांनी या वस्तू परत केल्या त्या कर्मचाऱ्यांचा सत्कार जे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेला आहे. या कर्मचाऱ्यांच्यामुळं जे आहे श्री साईबाबा संस्थांची प्रतिमा जी आहे ती उंचावण्यासाठी निश्चितचपणे मदत केलेली आहे. त्याचा पगार जरी 20,000चा असेल, 25,000चा असेल आणि त्याला लाखाची 2 लाखाची जरी वस्तू सापडली तरी त्यामुळं न भाळता जो आहे तो आमचा कर्मचारी जो आहे तो प्रामाणिकपणे ती वस्तू जी आहे ती संरक्षण कार्यालयामध्ये जमा करतो. मला वाटतं ही आमच्यासाठी निश्चितचपणे अभिमानास्पद अशी बाब आहे. ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी या वस्तू परत केल्या त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
आतापर्यंत किती लाख रुपये जवळपास साई भक्तांचे पैसे असतील किंवा सोनं चांदी असेल असं परत करण्यात आलेलं आहे?
आतापर्यंत जवळपास जे आहे 10 लाखाचं 9,59,70,000चे सोनं, त्याचप्रमाणे 1.25 लाखाची चांदी, नंतर घड्याळ, मोबाईल असं 70,000 आणि रोख रक्कम जी आहे ती 2,96,000 अशी एकूण जवळपास 15 लाखाची रक्कम जी आहे ती साई भक्तांची परत करण्यात आलेली आहे. आणि 125 कर्मचारी जे आहेत, या कर्मचाऱ्यांना ही रक्कम सापडली होती, त्यांनी ती परत केलेली आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.